बांगलादेशात हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचार विरोधात सकल रस्त्यावर बांगलादेशात हिंदू समाज बांधवांवर अन्याय अत्याचार करण्यात येत आहे यासाठी तेथील सरकार जबाबदार आहे हिंदू समाज बांधवांवर होणारे अत्याचार थांबवण्यात यावे या, या मागणीसाठी सकल हिंदू समाज यवतमाळ शहरात रस्त्यावर उतरलाय आजद मैदान येथून मोर्चा काढण्यात आला यात हजारो नागरिक सहभागी झाले होते बांगलादेश बांगलादेशामध्ये होत असलेल्या अल्पसंख्यांवर जो काही अमानुष अत्याचार होत आहे त्या ठिकाणी हिंदूंचे मंदिर नष्ट केल्या जात आहे हिंदू व्यापाऱ्यांना नष्ट केल्या जात आहे हिंदू व्यापाऱ्यांची जानमालला पूर्ण निस्तनाबूत केल्या जात आहे बांगलादेशातील सगळ्या साधू संतांना कतल्यामचं सुरू आहे हा त्या ठिकाणी झालेला सत्तेचा जो काही सत्ता परिवर्तन झालं आणि त्या सत्ता परिवर्तनामध्ये हिंदू समाज मारला जात आहे जणू काही त्या ठिकाणी हिंदू समाजाचा नरसंहार पाहिला जात आहे जी परिस्थिती एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाची फाळणी झाल्यानंतर सुरू होती पाकिस्तानमध्ये ज्या प्रमाणात हिंदू समाजाला नष्ट केलं जात होतं तीच परिस्थिती आज बांगलादेशामध्ये आहे हा संपूर्ण निषेध बांगलादेशातल्या आजच्या असलेल्या सरकारचा निषेध होत आहे कारण त्या ठिकाणी सरकारचं कुठलंही प्रोटेक्शन आमच्या हिंदू समाजाला नाही म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीने आज यवतमाळ जिल्ह्याचा यवतमाळमध्ये भव्य दिव्य हा ब मोर्चा काढण्यात येत आहे या भो मोर्चामध्ये सकल हिंदू समाजाचं हे आव्हान आहे भारत सरकारला की भारत सरकारने त्या ठिकाणी इंटरनॅशनल प्रेशर आणून हिंदू समाजाला प्रोटेक्शन द्यावं आणि हिंदू समाज जर सुरक्षित होत नसेल तर बांगलादेशातल्या त्या सरकारला आम्ही देतो की आज रस्त्यावर जरी असलो तर भविष्यामध्ये जर आमचा हिंदू समाजाला बांगलादेशातल्या हिंदू समाजाला गरज पडेल तर आम्ही सीमा पार करून सुद्धा सुरक्षा देण्यासाठी सदैव तत्पर राहू जय श्रीराम Never miss an update.